बघू शकताय हरभऱ्याची भाजी विकत घेतलेली आहे, पाच किलो भाजी आहे ही. आमच्या घरात वाळून त्याची अशी पातळ भाजी भातावर खायला खूप आवडते. आता हे जी मी अशी मस्त अशी सुकी भाजी बनवणार आहे ओल्या हरभऱ्याच्या भाजीची, आणि वाळून पण खूप छान भाजी लागते ही. चला तर आपण मस्त भाजी बनवूया. आज आपण बनवणार आहोत गावाकडे बनवतात तशी एकदम साध्या सोप्या पद्धतीत हरभऱ्याची भाजी. खायला खमंग पौष्टिक अशी हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे, आपल्या चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडंसं जिरं घेतलंय आणि जाडसर असा शेंगदाण्याचा कुट्टा आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे टेचून. चला तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. ही भाजी मी चुलीवर बनवणार आहे. मस्त खमंग पौष्टिक अशी आता भाजी बनवूया आपण. कढई आपली गरम झालेली आहे. आता मी टाकणार आहे दोन चमचे तेल. त्याच्यानंतर टाकणार आहे लसूण, जिरं टाकणार आहे आणि स्वच्छ अशी हरभऱ्याची भाजी टाकणार आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे मीठ चवीनुसार, लाल तिखट, तुम्ही हिरवी मिरची सुद्धा टाकू शकताय भाजीमध्ये, आणि शे-, मोठा शेंगदाण्याचा कुट्टा. हे सर्व साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेऊया. भाजीत मी थोडं सुद्धा पाणी टाकलेलं नाहीये, मीठ आणि पाणी सुटतं भाजीला. आता ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेऊया. एक पाच मिनिटात आपली हरभऱ्याची भाजी तयार होते. पाच मिनिटं झालेली आहेत. चला तर आपण आपली भाजी बघूया तयार झाली का. बघू शकताय तुम्ही, पाच मिनिटानंतर आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. जास्त उशीर लागत नाही, चार पाच मिनिटात तयार होते. खमंग पौष्टिक अशी आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे.
ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान भाजी लागते हरभऱ्याची. तयार झालेली आहे आपली हरभऱ्याची भाजी. तयार झालेली आहे आपली गावाकडच्या पद्धतीने बनवलेली खमंग अशी Chulivarchy harbarychi bhaji. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.